कडेगाव तालुक्यातील येरळा नदीची उपनदी असलेल्या नांदणी नदीमधील जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेली वाळू उपशाचे टेंडर तातडीने रद्द करून पर्यावरणाची हानी टाळावी या मागणीसाठी शेतकरी संघटना आणि आर पी I यांच्या वतीने सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. आंदोलनाची दखल घेत टेंडर रद्द केले नाही तर येत्या एकवीस तारखेला डोकेफोडो आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. कडेगाव तालुक्यातील येरळा नदीची उपनदी असलेल्या नांदणी नदीमध्ये वाळू उपशासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी टेंडर मंजूर केले. एक महिना होऊन गेला. या टेंडरमुळे पर्यावरणाची मोठी हानी होऊन शेतकऱ्यांचे नुकसान होणार आहे. उपनदीला लागून येरळा नदी आहे. या नदीला बंदी आदेश लागू आहे. त्यामुळे या बंदी आदेशाला झुगारून काढलेले टेंडर रद्द करण्यात यावे या मागणीसाठी गेल्या महिन्यापासून आम्ही आंदोलन करत आहोत. मात्र आमची दखल घेतली जात नाही. त्यामुळे आज पुन्हा आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी निदर्शनं केले. येत्या एकतीस एकवीस तारखेपर्यंत आंदोलनाची दखल घेऊन हे टेंडर रद्द केले नाही तर एकवीस तारखेला डोकेफोडो आंदोलन करणार असल्याचा इशारा शेतकरी संघटना आणि आर पी I Athawale गटाच्या वतीने देण्यात आला. या आंदोलनात महादेव होवाळ, विजय माळी, सिद्धार्थ माने, रुपेश कांबळे, गणेश गायकवाड, प्रदीप देवकर, सर्जेराव देवकर, श्याम येडेकर यांच्यासह शेतकरी संघटना आणि आर पी I Athawale गटाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.
बंद केल्याशिवाय वाळू उपसा ठेका बंद केल्याशिवाय शेतकऱ्यांच्यावर अन्याय होणारा वाळू उपसा ठेका बंद.
कडेगाव तालुक्यातील येरळा येरळा नदीची जी उपनदी आहे नांदणी नदी, या नदीवरती वाळू उपशासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी टेंडर मंजूर केलेला आहे आणि त्याला साधारण एक महिना होऊन गेला आहे. या टेंडरमुळं पर्यावरणाची हानी होणार आहे आणि शेतकऱ्यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ लागलेलं आहे. या उपनदीला लागून येरळा नदी त्या ठिकाणी आहे आणि येरळा नदीला हरित लवादाचा बंदी आदेश आहे आणि तो बंदी आदेश झुगारून आमचं मत आहे की त्या बंदी आदेशाचा अवमान जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून होतोय असं आम्हाला वाटतंय आणि त्यामुळं हा जो काही टें टेंडर मंजूर केलेला जो काही ठेका आहे तो रद्द झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. यासाठी आम्ही गेले एक महिन्यापासून जिल्हाधिकाऱ्यांच्याकडं निवेदनाच्या माध्यमातून मागणी करतोय. आज जिल्हाधिकारी साहेबांच्या गेटवरती आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि सांगली शेतकरी संघटना यांच्या वतीनं निदर्शने आंदोलनं केलेत. याची दखल जर कलेक्टर साहेबांनी नाही घेतली तर आम्ही येत्या बावीस तारखेला कलेक्टर साहेबांच्या पायरीवरती डोकं आपटून घेण्याचं आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.